यवतमाळमधील पुसद तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. इसापूर धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू झाल्यामुळे पैनगंगा नदीला पूर आला आहे. धरणाच्या पायलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे प्रशासनाने धरणाचे 13 दरवाजे उघडले आहेत, यामुळे परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे.
इसापूर धरणाचे 13 दरवाजे 1.5 मीटरने उघडण्यात आले असून 63,860 क्युसेकने पाण्याचा विसर्ग पैनगंगा नदीपात्रात सुरू आहे. यामुळे पेनगंगा नदीला मोठा पूर आला आहे. या पुरामुळे विदर्भ आणि मराठवाड्याचा संपर्क तुटला असून पुसद हिंगोली राज्य मार्ग देखील बंद झाला आहे. पुलावर 5 ते 6 फूट पाणी असल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या पूरस्थितीमुळे नदीकाठच्या परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हजारो हेक्टरवरील तूर, हळद, सोयाबीन, कापूस, उडीद आणि ऊस या पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. शासनाने तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
सध्या तरी प्रशासन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. आम्ही या घटनेवर लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.